अहिल्यानगर शहरातील काही माजी नगरसेवक AIMIM मध्ये जाणार. शहराच्या राजकारणात मोठी हालचाल सुरू झाली आहे. अहिल्यानगर शहरातील काही माजी नगरसेवक लवकरच ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिम AIMIM मध्ये प्रवेश करणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली आहे. शहरातील विविध प्रभागातून नगरसेवक पद भूषवलेले हे माजी लोकप्रतिनिधी AIMIM सोबत जाण्याचा निर्णय घेणार असून येत्या काही दिवसात या प्रवेशाची अधिकृत घोषणा होणार आहे. यामुळे आगामी नगरपालिकेच्या तसेच इतर निवडणुकांच्या दृष्टीने AIMIM ला बळकटी मिळणार असून शहरातील राजकीय समीकरणात बदल होण्याची चिन्हे आहेत. AIMIMच्या नेत्यांच्या उपस्थितीत मोठ्या कार्यक्रमात हे माजी नगरसेवक पक्षप्रवेश करतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात जोरदार आहे.